कोरोना संसर्गात ऑक्सिजन प्लांट उभारणे, नागरिकांना जेवण, क्वारंटाईन सेंटरमध्ये विविध सुविधा देण्याचे काम महानगरपालिकेतील कंत्राटदारांनी केले. 6 कोटींपेक्षा अधिकची बिले महानगरपालिकेने दिली नाहीत आणि यामुळे माजी नगरसेवक जगदीश सिद्ध यांचे भाऊ राजेंद्र सिद्ध यांनी शुक्रवारी रात्री 8 वाजता महानगरपालिकेत प्रशासक यांच्यासोबत वाद घातला आणि त्यामुळे पोलिसांना पाचारण करण्यात आले. कोरोना काळात विविध सोयी सुविधा देण्यासाठी शासनाकडून SDRF फंडातून महानगरपालिकेला निधी देण्यात येत होता. कोट्यवधी रुपयांची कामे या निधीतून करण्यात आली. शेवटच्या टप्प्यामध्ये महानगरपालिकेने अत्यंत महत्त्वाची कामे केली, मात्र SDRF फंडातून निधी येणे बंद झाले. 6 कोटींचे बिले महानगरपालिका आपल्या निधीतून देऊ शकत नाही आणि त्यामुळे वारंवार शासनाकडे निधीसाठी प्रशासनाकडून पाठपुरावा करण्यात आला. शुक्रवारी रात्री बिलाच्या मागणीसाठी गजेंद्र सिद्ध यांनी प्रशासक जी श्रीकांत यांची भेट घेतली. याला तुम्हीच जबाबदार असल्याचे त्यांनी नमूद केले. प्रशासकांनी सर्व हकीकत समजावून सांगितली आणि त्यानंतर सिद्ध बाहेर पडताना रॉकेल टाकून पेटवून घेतो अशी भाषा वापरली. त्यामुळे वाद विकोपाला गेला. थोड्या वेळात सिटी चौक पोलीस ठाण्यातील पोलीस दाखल झाले. सिद्ध यांनी दिलगिरी व्यक्त केल्याने वादावर महानगरपालिकेकडून पडदा टाकण्यात आला आहे.